बाबन्या, कम टू कोकण, पागावडी धबधबो. तर आपण चाललो इन्सुली या गावातील पागावडी धबधब्यावर. पहिल्यांदा कधी जाऊक नाही तो, आता पहिल्यांदा जातो. बघूया आपणा रोड भेटता काय. चल चला तुम्ही बघूया.
अरे घालू मा. ए घालू मा.
आणि एक भाई आपणा ओळखीचो भेटलो, त्यांनी सांगलं ना आमच्या मागे मागे या, तुमका पागावडी धबधबो दाखवतोय. तर बघूया आता आपण खडे वरता धबधबो पण किती भारी आहे तो पण बघूया मस्तपैकी. आणि त्यांनी सांगलं ना जाया पुढे म्हणा, तो पण बोललो तेवढा आपणाक पण काय माहिती नाही हा. मी आपण गाववालोच, पण मी गावात नसतंय. तर बघूया आता आपण प्रत्यक्ष जाऊन किती पाणी आता. माणूस तर आपणा कोणी पण भेटागत नाही, काय विचारू तरी पण बघूया पण आपणाक भेटता काय. ते काका भेटले आहेत, त्यांका विचारूया आपण. काका, पागावडी धबधबो काय? पागावडी धबधबो ऐसून पुढे किती लांबा?
पुढे गेलीच नाव.
काय दा?
मुळीक वाडो आणि ख्रिश्चन वाडो झाला.
तोच धबधबो?
कोणाकडे हात आल्या?
धबधब्यावर जातलो.
धबधबा ख्रिश्चन वाड्याच्या पुढे जा.
खूप लांब हा?
नाही, जवळ.
पाणी असतला?
पाणी असा असा. ख्रिश्चन वाड्याच्या पुढे.
ख्रिश्चन वाड्याच्या
ख्रिश्चन वाड्याच्या पुढे ना?
ख्रिश्चन वाड्यात ह्या गावचे लोक. ते डोंगर.
ह्यो डायरेक्ट बाहेर पडता काय हायवे?
हो.
हयसून सर्व.
हो, त्या रोडान गेलो मोठो ना.
हा, चला.
इन्सुलेचो बोर्ड हा बघा, तो पहिलो तडेसून दिसता तोच मा.
हो.
त्या मग थांबलो बो हयसर. हा हा.
माझा आल्यावर.
हा हा.
आणि यत मधनं असं जाऊचो आई बघ, पुरा कशी पळतात बघा, आवाज ऐकान. तो गाडी मारतो. आणि काका आमका मनातल्या मनात गाळी मारतात असतले, बहिणांनी विचारल्याने गाडयेचो आवाज करून माझी ढोरा पळयल्यानी. काका तसा काय नाही, गाडी एकच आवाज मोठो हा, आम्ही तरी काय करू तू?
गाडीच ऐकणार ना.
गाडीच ऐकणार नाही. आणि वातावरण एकदम मस्त झाला, पावसाळा आपण सूर्यदेव तापता आणि आम्ही रेनकोट काय आणूक नाही ना, सूर्यदेवान सांगल्यानं पाऊस काय पडायचो नाही, पण पडात तर विजयतलो आपणाक. आणि त्यांचो काहीतरी सण होतो, त्यामुळे ते रोडवर आपण जसे रंगपंचमी गाडी अडवून पैसे मागतो तसे मागतो, म्हणजे तो सण आपलो मागणू नाही, तो एक त्या दिवशी देवचे असतात, तसा त्यांचा पण काहीतरी सण होतो, त्यामुळे त्यांनी तो कार्यक्रम साजरो करी होते. आपणाक पण काय माहिती नाही त्यातला तेवढा फारसा. काल मित्र एक बोललेलो की आपल्यात पण सण असा, तो सण आज असा वाटतं त्यांचो, कधी सांगितलेला तो पण माका माहिती नाही, उद्या परवा म्हटलेल्यान पण असाच तोच सांगितलेला तर इला. आता बघूया खंय जाऊचा. आता काकांका विचारूया धबधबो खंय तो.
धबधबा काय हो? खालते.
खालती पाणी असतला आता? हय काय गर्दी असता काय?
थंयसून चलत जाऊ काय मग काय पुढे वाडी.
आणि काका तर दाखयतात आपणाक रोड धबधब्याचो. आम्ही पण दोनदा तीनदा रोड चुकलो, तरच फिरावतो. आता काका दाखयतात, बघूया कडे धबधबा तो. नवीन नवीन ठिकाणांनी फिराक जी मजा अशी विचारून विचारून ती माहीत असलेल्या ठिकाणांनी फिराक नाही अशी चार लोकांका विचारून जाण्यात जी मजा ती माहीत असलेल्या ठिकाणी फिराक नाही. आणि आमका परत खाली आणलेली.
गाडी आता.
आता खाली रोडा म्हणतात, ह्यो रोड.
हो, या रोडा काय गाडी घालतो.
गाडी तर काय जाऊची नाही आणि गेली तरी येऊची तर काय नाहीच.
घालती.
आणि आता भेटलेले ते पण काका गाववालेच होते. ते पण सांगतात की आपण धबधबा बघूकाच नाही म्हणान. आपण सांगतो म्हणतात हडेहड धबधबा, पण आपणाक काय माहीत नाही म्हणतात. आणि जरा जरा आवाज तरी येऊक सुरू झालो हा पाण्याचो. कसल्या पाण्याचो येता काय माहीत नाही, धबधब्याचे येता काय असो साध्या खायच्या पाण्याचो येता. तर बघूया आपण पुढे जाऊन. त्यातनं पहिल्यांदाच आपण राईट मारतो. राईट मारूया, लेफ्ट पण असा, पण आपण राईट मारूया. आणि वाट एकदम अशी छोटीशी आ. वाघ अस्वल कोणी पण येत खाऊन टाकेत आमका. धबधबो भेटलो असा बघून जरा बरा वाटता, पण तो खराच धबधबो हा. आधी पहिल्यांदा बघूया. पाणी पण खूप आडे. आणि अडे इल्यानंतर पूर्णपणे चौकुळीचीच आठवण झाली या. जसं आमच्या गावात असा तसाच सेम चौकुळी. कोणत्या तरी परड्या बिरड्या दिल्यावरी वाटता, पहिला इल्यावरी. आणि सर कोणतो तरी मांगर छोटंसं दिसता आपणाक. आवाज तर येता सर पाण्याचो. बघूया वरती जाऊन. आणि अजून आपणाक मेन धबधबो काय भेटाकच नाही हा. तरी पण अजून वरती वरती जाऊन बघूया आपणाक मेन धबधबो भेटता काय. धबधबो काय भेटता असा वाटणार नाही, कारण सर कोण माणसाच नाहीत विचारू. बारीक सर ह्या भेटतात जरा जरा पाण्याचे. आणि ह्यो बारीकसो धबधबोच म्हणाय आता एका.
वरतून इथून वाट दिसता, तर वाटेन जाऊया. हेच रे. आणि आपणाक धबधबो भेटलेलो हा. पण वरती मेन धबधब्यावर जाऊ जी वाट हा, ती वाट कडेसून आता आपणाक काय माहिती नाही हा. त्यामुळे आपण असे गुंड्यावरसून जाऊया. असे कसरती करीत जाऊचे लागतात. आणि फायनली वाटतं धबधबो इलो हा, पण बघूया हेच धबधबो काय. फुल्ली ब्लॉक, रोडच नाही आतमध्ये पुढे जाऊ तरी पण बघूया. आणि धबधबो भेटलो असं वाटतं आपणाक. रोज धबधबो यो.
पाणी याच्यावर नसतं रे.
आणि ह्यो वाटतं मेन धबधबो यांचो पागावाडीचो. ह्यो वाटतं मेन पागावाडीचो धबधबो हा. आणि म्हणतात ना, शोधल्यावर देव पण सापडतात, तसं आपण तासभर शोधून आपणाक पागावाडीचो धबधबो पण सापडलेलो हा.
ह्यो असा मेन पागावाडीचो मोठो धबधबो तुम्ही बघू शकतात, पागावाडीचो धबधबो. ह्यो आता मेन पागावाडीचो धबधबो आणि ह्या आता टॉपला, पागावाडीच्या पण टॉपला एकदम धबधब्याच्या असून बघू शकता तुम्ही. आणि आता खाली असं पाणी जाता. आणि पागावाडीचो धबधबो बघून झालेलो असा आणि आता आपण चाललो आपल्या घराक. पागावाडीत येतला तर असे रोडवर नाही उभ्यात की जर रोड नाही हा, पायवाट हा, त्या पायवाटेनच येऊचं लागतला, कारण धबधब्यापर्यंत गाडी जाणार नाही. एक 5 मिनटा वर चलत येऊचं लागता, त्यानंतर पागावाडी धबधबो भेटता. हे धबधबो बघून इलू, वरती चढान त्या गुंड्यातनं जाऊ, पाण्यातनं जाऊ जर धमाक झाला. तुम्ही पण ये या पागावाडीचो धबधबो बघू.
धबधबा एक नंबर आता.
आणि चाललो आम्ही आता आपल्या घराक जाऊ. येताना त्या रोडने इलेलो, कारण आपणाक रोड माहिती नाही होतो. आणि या काकांनी सांगितल्याने की आता इथून गेल्यानंतर तुमका लगेच हायवे भेटलो, म्हणून आपण इथूनच जातो आता. बघू शकता तुम्ही.
लेफ्ट. आणि इथून पुढे गेल्यानंतर लेफ्ट मारूचो पहिल्याच. आणि इथून गेल्यानंतर आपण डायरेक्ट जाऊन पोचतलो म्हणजे मेन हायवे, मेन रोडला. पाऊस पण जरा जरा सुरू झालो हा. धबधबो बघीसर आपणा काय पावसान काही त्रास देऊक नाही, पण आता पाऊस सुरू झालो हा. आणि तुम्ही बघू शकतात, जरा जरा पाऊस लागता, जास्त तर काय मोठो नाही हा. असंच जाईपर्यंत रवान ते. आणि मेन आपण डायरेक्ट माझगाव नाल्यावर बाहेर पडलो. बराच झाला, तेवढा आपला अंतर पण वाचला. ह्या पहिल्या रोड आपणाक माहिती होत नाही होतो की पागावडी धबधब्याक जावचो इथून रोड आतो. ते काकांनी सांगल्यानी बरा झाला. पाऊस पण जरा जरा लागता आता. खूप जवळ मेले. आणि वाडीत पाऊस तापता.